आमच्या अमरावती शहर पोलीस नियंत्रण कक्षाला एका व्यक्तीने फोन करून शहरात बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी दिली होती आणि या पार्श्वभूमीवर या तात्काळ त्याच्या गंभीर्याने दखल घेऊन शेजरपुरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याचबरोबर संपूर्ण शहरातले जे पोलीस ठाणे आहेत ते त्यांना अवगत करण्यात आलं त्यांना अलर्ट करण्यात आलं याबाबत डी सी पी झोन टू श्याम घुगे आणि आमच्या सर्व डीम्स नंतर क्राईम ब्रँचचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण या आणि श्रीजरपुरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भूषण शिरसाट या सर्वांनी आपापली पथकं तयार केली क्राईम ब्रँचचं एक पथक त्याच्या मागावर त्याचं ठावठिकाणं घेण्यासाठी रवाना झालं त्याचं ठावठिकाणं इंदोरमध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी ते रवाना झाले आणि त्यांनी आज पहाटे त्याला इंदोरवरून ताब्यात घेतलेलं आहे इंदोर पोलिसांच्या मदतीने आणि या ठिकाणी आणलेलं आहे त्याचबरोबर शहरभरामध्ये साहेबांची टीम आणि आमच्या टीम्स यांनी संपूर्ण ठिकाणी नाकाबंदी लावली त्याचबरोबर सर्व व्हायटल जे आहे धार्मिक महत्त्वाची स्थळं आहेत किंवा शाळा कॉलेजेस आहेत बसस्टँड रेल्वे स्टेशनचे परिसर आहेत रेल्वे ट्रॅक्स आहेत अशा सर्व ठिकाणी योग्य ती बंदोबस्त लावून त्या ठिकाणी बी डी एसचं घातपात मिळून तपासणी करून आणि संबंधितांना सर्वांना अलर्ट करून योग्य ती का कारवाई करण्यात आली जेणेकरून तुमचाही आमची प्रकार घडू नये जे दरम्यानच्या काळामध्ये हा व्यक्ती जो आहे आरोपी वेळी पांढर शेख याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई श्रीजरपुरा पोलीस ठाणे करत आहे